प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व महाराष्ट्र सरकारने नव्याने चालू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही हप्त्याचे मिळून एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांना एकदाच मिळणार की शेतकऱ्यांना या दोन्ही योजनांचे पैसे वेगवेगळे मिळणार हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तरी नेमका या दोन्ही हप्त्याच्या वितरणाची तारीख काय असणार आहे हे आपल्याला सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्याकरिता जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही येथे पाहू शकता नमो शेत पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी वितरित केला होता. म्हणजे आता चार महिन्याच्या अंतरकाळाने पाहायला गेलं तर जूनमध्ये शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळायला हवे होते, मात्र असे झाले नाही आणि शेतकऱ्यांना जूनमध्ये हे दोन हजार रुपये मिळालेले नाहीत. आणि चालू जो जुलै महिना आहे या महिन्यामध्ये सहजा नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये म्हणजे सातवा हप्ता दिला जाणार होता. मात्र आता पी एम किसान सन्मान निधीच्या योजनाचा जो वीसवा आहे हप्ता आहे तो हप्ता येण्यास उशीर झालेला आहे. म्हणून आता नमो शेतकरी आणि पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता एकत्रच येणार का याकडे सर्व शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन चालू आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केलं आहे की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या मार्फत आता तीन हजार रुपये जे देण्यात येणार होते ते आता देण्यात येणार नाहीत. शेतकऱ्यांना दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येणार नाही हे हे स्पष्टपणे माणिकराव कोकाटे यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना फक्त या दोन्ही योजनाचे मिळून चार हजार रुपयेच चार हजार रुपयांचेच हे दोन्ही हप्ते येणार आहेत आणि शेतकऱ्यांना वार्षिक आता बारा हजार रुपयेच येणार आहे. त्यामध्ये वाढ करून पाच हजार रुपये करण्यात पंधरा हजार रुपये करण्यात आलेलं नाही. निवडणुकीच्या वेळेस ही घोषणा दिलती, मात्र आता राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे की शेतकऱ्यांना तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार नाहीये. आता शेतकरी मित्रांनो, नेमके पी एम किसान आणि नमो शेतकरी दोन्ही योजनेचा मिळून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार हे आपल्याला पाहायचं आहे.
बहुतेक मीडिया रिपोर्ट्स आणि माहितीनुसार नमो शेतकरी आणि पी एम किसान या दोन्ही योजनाचा लाभ हा चार हजार रुपये असणार आहे आणि हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठरा जुलै रोजी जाहीर करण्यात येणार आहे असे सांगण्यात येणार येत आहे. अठरा जुलै रोजी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा मोठा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही योजनाचे मिळून चार हजार रुपये जमा केले केले जातील असं देखील सांगण्यात येत आहे. मात्र आता या नमो शेतकऱ्यांनी पी एम किसान दोन्हीचे मिळून चार हजार येणार की एकाच योजनाचे मिळून दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार याची अद्यापही ऑफिशियल अपडेट समोर आलेली नाही. मात्र अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनाचे पैसे हे पडतील हे मात्र फिक्स झालेलं आहे. धन्यवाद.